हे पहा, आपले कोबी मंचुरियन खूप मस्त वरून कुरकुरीत आणि आ आतून खुसखुशीत असे झालेले आहेत, एकदम क्रंची झालेले आहेत. चला तर आपण याची रेसिपी पाहू पाहूयात. आज आपण कोबीपासून मंचुरियन बनवणार आहोत, तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी कोबी घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, भरपूर असा लसूण घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर लागेल आपल्याला, मैदा लागेल, चवीपुरतं मीठ लागेल, सॉस लागेल आपल्याला, टोमॅटो केचप आहे, रेड चिली सॉस आहे आणि सोया सॉस आहे. हे हे एवढेच साहित्य आपल्याला लागणार आहे. सर्वात अगोदर कोबी आपण या किसणीने व्यवस्थित असा किसून घेऊयात आणि त्यातील पाणी काढून घेऊयात. चला तर आता आपला कोबी छान असा किसून झालेला आहे व मी यातील पाणी देखील पूर्णपणे असं काढून घेतलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही, असं पूर्ण कोरडा झा व्हायला पाहिजे. आता आपण त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. आलं लसूण मी वाटून घेतलेलं आहे. आपण यातील आलं लसूण थोडं घालून घेऊयात आणि एवढं आलं लसूण आपण ग्रेव्हीसाठी ठेवूयात. काळी मिरी आहे, मी दाखवायची विसरले होते, काळी मिरी थोडी घालून घेऊयात आपण. आणि लाल तिखट हे पण मी दाखवायचं विसरले होते, पण इथं लाल तिखट, हिरवी मिरची घातलेली आहे, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्या. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर हा मैदा आहे तो देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. लागेल असाच आपण घालायचा आहे, एकदम जास्त नाही घालायचा. कॉर्नफ्लॉवर आहे ते देखील आपण साधारणतः दोन ते तीन चमचे असं घालून घेऊयात. डार्क सोया सॉस सॉस आहे तो घेतलेला आहे, तो देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. मुलांना अगदी पा पाऊस वगैरे पडत असेल तर अशा वेळेस काही ना काहीतरी चटपटीत चवदार खायचं असतं, त्यासाठी आपण काही ना काही बनवतच असतो. आता आपण हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. एकदम पीठ जास्त टाकायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ देखील यामध्ये घालू शकता, त्यामुळे देखील आपले मंचुरियन बॉल कुरकुरीत असे होतात. किंवा मग पोहे पोहे मिक्सरला फिरवून मग घातले तरी देखील चालतील. हे या पद्धतीने आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण याचे व्यवस्थित असे बॉल बनवून घेऊयात. आपले हे सारण बनवून झालेले आहे. आता आपण त्याचे बॉल्स बनवायला घेऊयात. हे या पद्धतीने तुम्हाला छोटी साईज हवी असेल तर छोटी करा किंवा थोडीशी मोठी हवी असेल तर तुम्ही मोठी देखील साईज बनवू शकता. पण हे जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण मीठ घातलेलं आहे त्यामुळं मॉइश्चर सोडतं. त्यासाठी आपण पटापट आपले मंचुरियन बॉल बनवून घेऊयात. याच पद्धतीने मी सर्व बॉल बनवून घेते.
आपले हे मंचुरियन बॉल बनवून होत आलेले आहेत. इकडे मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल आपले हलकेसे गरम झालेले आहे, आपण चेक करूया. तर आता आपण त्यामध्ये हे बॉल सोडून घेऊया. या पद्धतीने आपण बॉल असे आपले सोडायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती आपण हे फ्राय करून घेऊयात. आपण आता दुसऱ्या साईडने हे बॉल असे पलटी मारून घेऊयात. एका साईडनं होत आलेले आहेत बऱ्यापैकी. असेच आपण लो टू मीडियम गॅसवरती छान असे खरपूस होईपर्यंत आपण हे तळून घेऊयात. हे पहा, आता आपले मंचुरियन बॉल छान असे तयार झालेले आहेत. तेल आपण निथळून घेऊयात. आपले छान असे क्रिस्पी तयार झालेले आहेत मंचुरियन बॉल. याच पद्धतीने मी हे सर्व मंचुरियन बॉल तळून घेते. इथे आपले सर्व मंचुरियन बॉल तळून झालेले आहेत. इथे गॅसवरती कढई, कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आपण त्यामध्ये आलं लसूण घालून घेऊयात. अगदी थोडीशी हिरवी मिरची घालायची आहे. कांदा घालायचा आहे आपल्याला त्यामध्ये आणि फास्ट गॅसवरती आपल्याला हे एक दोन मिनिट साधारणतः परतून घ्यायचे आहे. आपला कांदा व्यवस्थित परतत आलेला आहे. यामध्ये soya sauce, red chilli sauce आहे एक चमचाभर घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो केचप घालूयात थोडंसं, अगदी एक ते दीड चमचा घालून घ्यायचा आहे. काळी मिरी पावडर आहे अगदी थोडीशी, ती घालून घ्यायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेऊन मी त्याची स्लरी बनवलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करूयात. त्यामध्ये सॉस तुम्हाला कितपत बनवायचा आहे त्यानुसार पाणी घालून घ्या. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. सॉसेसमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे खूप मीठ नाही घालायचं, अगदी थोडंसं घालून घ्यायचं आहे. आणि हे छान असं उकळी येऊ देऊया.
हे पहा, इथे आपला सॉस देखील बनवून तयार झालेला आहे. गॅस बंद करते मी. यावरती अगदी थोडासा आपण कोबी घालून घेऊयात या पद्धतीने. हे व्यवस्थित मिक्स करूयात आणि गॅस बंद करूयात. तर मैत्रिणींनो, तयार आहे आपली कोबी मंचुरियनची रेसिपी. आवडली असेल रेसिपी तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की कळवा. Sunita's Simple Cooking या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.